हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी.
नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. आज आपण आलेलो ठाण्यामध्ये, ठाण्याच्या दुर्गे दुर्गे दुर्गेश्वरीच्या दर्शनाला. तर आपण पोहोचलो आता तलाव पाळीला. तर तलाव पाळीचा मागचा बॅकग्राऊंड बघू शकता, हा तलाव आहे आणि इथे फ्रंटला तुम्ही बघू शकता का पाळण्या वगैरे लागलेले आहेत. तर अं, गर्दी बघू शकता तुम्ही. आणि आपण आता पुढे जाऊया, अं, दर्शन घेऊया. दर्शन भेटतं काय बघूया, दर्शनाला किती गर्दी आहे वगैरे पाहूया. आणि अं, इकडे तर आमची मंडळी सुद्धा आहे माझ्यासोबत, पुढे मा- मागे कुठेतरी थांबलेली आहे. तर अं, मागे काहीतरी घेतात म्हणून आता आपण पुढे आणून पुढे थोडासा शूट करतोय. तर आपण पुढे सुद्धा जाऊया, पुढे गर्दी आहे तर पुढे जाऊन आपण बघूया अं, गर्दी किती वगैरे आहे. तर आपण पुढे जाऊया. अं, म्हणजे ना आपण पुढे चाललेलो आहोत, पुढे गर्दी बघू शकता खूप आहे. तर अं, आपल्याला दर्शन मिळेल की नाही माहित नाही. तर आपल्या मंडळी आपल्याला भेटलेली आहे, मंडळी पुढे घेऊन चाललेलो आहोत, तर मग पुढे जाऊया आपण. चला मग पुढे जाऊया. मंडळीनो, आपण पुढे चाललो दर्शनासाठी, पण आमच्यासोबत अं, आमची मंडळी असं आहे, त्याच्यामुळे ते काय त्यांना जे काय हवंय ते बघत बघत चाललेले आहेत. काय त्यांना हवंय ते, त्यांना काय घेतात, काय बघतायत ते बघत चालले आहेत. बघू शकता खूप प्रकारे अं, दुकानं लागलेली आहेत, शॉप्स लागलेले आहेत आणि अं, खूप गर्दी आहे. खूप प्रकारची छोटे छोटे दुकानं लागलेली आहेत. लाइटिंग बघा खूप छान प्रकारे गेलेली आहे. आणि इकडे या साईडला पाळणे सुद्धा लागलेले आहेत. आणि अं, खूप लोक लांबून लांबून येतात इकडे दर्शनाला. तुम्हाला पण कधी येतात. हे आता सहावा दिवस आहे, अजून दोन तीन दिवस आहे. आज सॅटर्डे, त्याच्यामुळे खूप अं, गर्दी असणार. आणि अं, मी पण आलो आहे. आता आपण मार्केट पण एक्सप्लोर करूया, पुढे जाऊन बघूया अजून कोणत्या कोणत्या प्रकारची दुकानं आहेत वगैरे. तर अं, आपण पुढे जाऊया अजून आणि यांचं काय चाललंय बघूया. हे बार्गनिंग चालू आहे यांचं. तर अं, भाऊशी बार्गनिंग करतायत. तर बार्गनिंगचं काय हे काहीतरी अं, त्यांची काही बार्गेनिंग सक्सेसफुल झालेली नाहीये. तर आपण अजून पुढे जाऊया. आणि भाऊ पॅन्ट विकताना भाऊ हाय करताय आणि आपण जाऊया पुढे. म्हणजे पाहू शकता लहान मुलं कशी गाड्यांवर फिरून म- मजा घेत आहेत, आनंद लुटतायत. आणि अं, बघू शकता गाड्या आणि लहान मुलांचा आनंद. इकडे बघू शकता, इकडे छोट्या मुलांचा पाळणा आहे, त्यात आनंद घेतात आणि इकडे फिरतायत मस्त छान मुलं आनंद घेतात.
भाऊचे बलून्स बघा किती भारी उडत आहेत. मंडळी डेकोरेशन बघू शकता, खूप छान वगैरे डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपण पण आहोत डेकोरेशनच्या मागे, आम्ही कसे डेकोरेशन मध्ये दिसतोय बघूया. आणि गर्दी पण बघू शकता, खूप आहे गर्दी. तर आपण पुढे जाऊया. अजून दर्शन मिळणं कठीण आहे, आपल्याला दर्शन मिळणं कठीण आहे कारण गर्दी खूप आहे. आणि गेट आहे, तर जाऊया पुढे. चल इकडून जाऊया ना, इथून पुढे ना. आमची मंडळी सोबत असल्यामुळे काय सगळे एक्सप्लोर करत जाणार, काय काय बघत जाणार आणि आपल्याला खूप वेळ होणार. तर आपण सगळं शूट करत नाही बसणार कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून जेवढं शॉर्ट करता येईल तेवढं शॉर्ट करून शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवूया आणि काय घेता येईल ते बघूया. आणि आपण चाललो अजून पुढे. मंडळीनं पाऊस चालू झालाय आणि पावसाने थोडा थोडा पाऊस पाऊस चालू झाला, तर पावसामुळे छत्र्या वगैरे पण लोकांच्या उभ्या झालेल्या उघड्या झालेल्या आहेत आणि कंटाळा आला या पावसामुळे. सगळे पावसाने मुळे आता हे लोकांचं पण मटेरियल सगळं भिजणार वगैरे. त्यांनी आता जुगाड केलेला आहे, बघू शकता इकडे जुगाड प्लास्टिक वगैरे लावलेलं आहे आणि सगळ्यांची छत्र्या ओपन झालेली आहे. छत्र्या ओपन झाल्यामुळे तर गर्दी पण वाढणार आणि छत्र्या सगळ्यांना लागणार. तर आपण अजून पुढे पोहोचण्यात गर्दी पण खूप आहे. आमची मंडळी सगळं शॉपिंग करत करत आलेले आहे. तर कुठे गेले मला माहित नाही, तर मी पण बघतोय त्यांना कुठे आहे. अं, बघूया, मी तिथे थोडा वेळ थांबतो, बघतो आता कुठे येते आणि मग पुढे जाऊया. अजून पुढे जायचं आपल्याला. तर पावसाळी चालू आहे आणि ते आपण आपण आहोत आनंद दिघे साहेबांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या समोर उभे आहोत आपण. प्लास्टिक लावलेलं. मित्रांनो आमची हरवलेली मंडळी सापडलेली आहे. तर मंडळी आमच्या काय नाही काहीतरी बघतच बसलेत, काय घेऊन काय नको त्यांना असं झालंय. तर काय नाही काहीतरी प्रत्येक दुकानात घुसतात शोधतात, मला काय सांगत नाही आणि मी बसतोय त्यांना शोधत. तर अजूनही त्यांचं शोधकाम चालूच आहे, बघू शकता. आणि मी बसलोय थोडेसे साईडचे शूट करत. आणि आपण आता आहोत बघू शकता आनंद दिघे साहेबांच्या ऑफिस समोर, हे त्यांचा आश्रम आहे आणि आपण आश्रम समोर आहोत. तर आश्रमला पूर्ण लाइटिंग वगैरे केलेली आहे. हे त्यांचा आनंद आपल्या दिघे साहेबांचं ऑफिस ते पहिलं होतं टेंभी नाक्याचं, ते ऑफिस समोर आहोत आणि ऑफिस ओपन आहे. आणि इकडे पुढे आपल्या देवीचं मंदिर आहे. अजून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपली मंडळी अजून काहीतरी शोधायचंच काम चालू आहे, तिथे थांबलेत. गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे आणि लोकांनी प्रत्येकाने पावसामुळे त्यांच्या दुकानावर प्लास्टिक टाकलेले आहे. आता लोकांचं पण असं झालंय की या पावसामुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत लोकांचे.
बघू शकता पावसाने खूप गोंधळ घातलेला आहे. मंडळींना आपण पोहोचलेलो आहोत दिघे साहेबांच्या मूर्तीजवळ. तिथे मूर्ती आहे दिघे साहेबांची आणि ही मूर्ती आहे, ते पाहू शकता. आता ही नवीन बनलेली आहे आणि या साईडला देवी बसलेली आहे. आपण पुढे जाऊया. मंडळींना आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या इथे, देवीचं मंदिर आहे तिथे पोहोचलेलो आहोत आपण. तर तुम्ही डेकोरेशन पाहू शकता बाहेरून. आणि इथं दर्शनासाठी खूप गर्दी आहे, आपण आतमध्ये जाऊ शकत नाही कारण खूप वेळ जाईल गर्दीसाठी. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता, खूप छान म्हणजे केलेलं आहे. पण आपण पुढे जाऊन एक्सप्लोर करूया. गर्दी बघू शकता. या पावसाने आणि गर्दीने पाऊस पण खूप त्याच्यात आणि गर्दी पण बघू शकता, खूप गर्दी आहे. आपल्याला दर्शन थोडा शॉर्ट्स मध्येच घ्यावं लागेल. मंडळींनो आपण कसं मसं करून गर्दीतून थोडा पुढे आलेलो आणि पुढे येऊन आतमध्ये पण गर्दी बघू शकता. इथे महाराजांची मूर्ती आहे आणि महाराजांची मूर्ती आहे आणि डेकोरेशन बघू शकता. हे बारा ज्योतिर्लिंगांचं डेकोरेशन केलेलं आहे, बारा ज्योतिर्लिंगचं दर्शन केलेलं आहे. आणि आतमध्ये पण गर्दी पाहू शकता, खूप गर्दी आहे. आणि या साईडला पण बघू शकता गर्दी खूप आहे, लोकांची गर्दी बघू शकता. कारण खूप वेळ लागेल आपल्याला दर्शनासाठी, म्हणून आपण दर्शनासाठी लाईन लावत नाहीये. आणि तुम्हाला दर्शन दाखवतो देवीचं. ही मूर्ती आहे आपली. तर आपण इथूनच दर्शन घेऊया आणि आपण परत बाहेर जाऊया.
मंडळीनो, गर्दी बघितलं आपण बाहेर आलेलो आहोत गर्दीतून. आणि या ताईंची एक रिक्वायर्ड आहे की आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या. या ताईला व्हिडिओमध्ये घेतलेली आहे आपण. आणि ताईंची स्माईल बघू शकता, खूप छान आहे. तर अं, ताईंचा शॉप आहे इथे. तर मग आपण पुढे जाऊया. शंख वगैरे बघू शकता, खूप छान प्रकारे शंख आहेत. <laughs> भाऊ तिकडून काहीतरी कमेंट करते आपल्याला. तर आपण आता पुढे जाऊया. <laughs> मंडळींनो, हा मुलाला पाहू शकता, एक लहान मुलगा आहे तो असा एक गांधीजींची वेशभूषा करून तो बसलेला आहे. आणि बिचारा काय आहे, कोणाचा मुलगा आहे, काय आहे कोणाला ठाऊक नाही, पण तो एवढ्याशा लहान वयामध्ये तो इथे भीक मागत बसलेला आहे. एकदम खूप बेकार कंडिशन आहे. आणि अशा ठिकाणी या भर पावसात तो बसलेला आहे छत्री घेऊन. आणि दुकानदार बघू शकता, पावसामुळे दुकानावर प्लास्टिक टाकत आहेत. आज त्यांचा धंदा पण खूप अं, बिकट अवस्थेत आहे. मंडळींनो, पाऊस खूप चालू झालेला आहे आणि आता आपण आहोत आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये. पब्लिक बघू शकता तुम्ही. आणि सगळी दुकानं वगैरे बंद झालेली आहेत. तर अं, पाऊस, सगळी लोक पण खूप वैतागले त्या पावसाला आणि शॉप वगैरे सगळे बंद केले आहेत लोकांनी. पाहू शकता, पावसाने पूर्ण वांदे करून टाकलेले आहेत. आणि बाहेर बघू शकता, लोकांच्या छत्र्या ओपन झालेल्या आहेत आणि दुकानं बंद झालेली आहेत. आता आपण आहोत आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये. आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये पण बघू शकता गर्दी खूप आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. मंडळींनो, आपण आनंद दिघेंच्या अं, आतमध्ये ऑफिसमध्ये मेन, आणि इथे आतमध्ये दिघे साहेबांची जिथे जे बसायचे इथे ती चेअर आहे. त्यांचा हा मेन ऑफिस, इथे ते सगळं कारभार सांभाळायचे आणि ही त्यांची मेन चेअर आहे, इथे ते बसायचे वगैरे. आणि बाहेर पण त्यांची सगळं माहिती लिहिलेली आहे. तर आपण बाहेर जाऊया. आणि या पावसामुळे आता आतमध्ये खूप गर्दी झालेली आहे. पाऊस पण बाहेर खूप चालू आहे आणि बाहेर भरून म्हणूनच ह्या पावसामुळे लोकांना जो आनंद आश्रम भेटतो तो हाच हा आश्रम आहे. तिथे लोकांना खूप अं, माहिती मिळते. आणि आपण पुढे जाऊया आणि गर्दी बघू शकता, लोक सगळी पावसामुळे आतमध्ये आलेले आहेत. आणि हा दिघे साहेबांचा एक फोटो आहे, मी हा फोटो बघू शकता. आणि हा त्यांचे फ्रेम आहे आणि इकडे ही त्यांची चेअर वगैरे आहे. ऑफिस आहे त्यांचा आणि या साईडला त्यांचा हा पूर्ण ऑफिस आहे. हा रिनोव्हेशन केलेलं आहे, बनवलं. लोक पावसामुळे सगळीकडे बसलेले आहेत आणि पावसाने खूप अं, गोंधळ घातलेला आहे. पावसामुळे सगळा वातावरण असं झालेलं आहे आणि खूप गर्दी खूप चालली आहे. पावसामुळे लोक आलेले सगळे एन्जॉयमेंट करायला आज इथे येऊन थांबलेले आहेत. आणि लोकांना हा ह्याच हा खरंच हा दिघे साहेबांचा एक आनंद मोठाच आहे. तर त्याच्यामुळे आज लोकांना हा आश्रम म्हणून, आश्रम ह्या नावाचा हाच अर्थ आहे की लोकांना इथं आसरा मिळतो पावसामुळे बरेच म्हणा किंवा आणि खूप गोष्टीमुळे. आणि ह्याच आश्रमामध्ये लोकांना न्याय सुद्धा मिळालेला आहे, जो आनंद दिघे साहेबांनी तेव्हा दिलेला होता. आणि हा त्यांचा मोठा हा त्यांचा ऑफिस आहे. पावसामुळे आपण थोडा वेळ वाट बघूया, पाऊस कमी झाला की आपण जाऊया बाहेर आणि मग पुढे जाऊया.
चल मंडळींना आलेलो ठाण्यामध्ये आपल्या दर्शन घ्यायला आणि पाऊस बघा खूप पडलाय पाऊस आणि पावसामुळे पाणी पण खूप साचलंय. सगळे दुकानं वगैरे बंद झालेले आहेत आणि सगळी लोक सुद्धा वैतागले त्या पावसाला. पावसाने
हो तुम्ही नाही भिजलात, आम्हाला कडे भिजवता एवढ्या जोर जोरात जाऊन.
पावसाने खूप गोंधळ घातला. पाणी बघू शकता मित्रांनो आणि पाऊस आणि आम्ही सुद्धा छत्रीमध्ये चाललेलो आहोत. आणि पावसाने खूप गोंधळ म्हणजे गोंधळ. आणि हा बाब्या बघू शकता तुम्ही, डोक्याला पिशवी लावून चाललेला आहे. आणि या दुकानवाल्यांचे खूप बिचाऱ्यांचे वांदे झालेले आहेत. कोणता सीझन असतो, धंदा असतो शेवटचा. आणि खूप प्रॉब्लेम झाला यार या पावसाने, खूप मस्त खूप मोठा प्रॉब्लेम केला आणि रोडला पाणी पाणी सगळं झालं यार.
आता कमी आला
सगळं धंदा लोकांचे खूप प्रॉब्लेम झाले यार धंद्यामुळे. आणि गाड्या सुद्धा नाही लोक बघू शकता.
जराशी राहिलं भिजायची. बदललं म्हटलं
चला मग आपण पण चाललो आता घरी आणि पावसाने खूप गोंधळ घातलेला आहे, तर मग आपण पण जाऊया घरी.
बारीक आले.
आणि पावसाने वाटोळा लावला सगळा. तर मग चला भेटूया पुढच्या भागात.
म्हणजे माझा आवाज स्टॉप.